जूनमध्ये शाळा सुरू होण्याआधी परिवहन खात्यानं मॅजिक स्कूल बसला मंजुरी दिली आहे. मुलांच्या सुरक्षेसाठी परिवहन खात्यानं या नव्या स्कूल बसला मान्यता दिली. मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व व्यवस्था या मॅजिक स्कूल बसमध्ये करण्यात आल्या आहे. दरम्यान ही मॅजिक स्कूल बस बस कशी असणार आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
शाळा सुरू झाल्या का शाळांतल्या विद्यार्थ्यांसमोर आणि पालकांसमोर जी मोठं संकट असतं किंवा एक समस्या असते ती म्हणजे स्कूल बसचं. आणि या स्कूल बसवरतीच उत्तर शोधलेलं आहे परिवहन आयुक्तालयाने. परिवहन आयुक्तालयाने एक गाडीची रचना केलेली आहे, एक मॅजिक स्कूल बसची रचना केलेली आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे जी आहे ही मॅजिक स्कूल बस आहे, भारतातली आणि महाराष्ट्रातली पहिली मॅजिक स्कूल बस असणार आहे. आणि ही स्कूल बस जी आहे ती पूर्णतः सेफ्टी लोडेड अशी स्कूल बस आहे. ए I S दोन हजार दोन दोनशे दोन टू झिरो फोर हे जे हा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत ज्या नियमानु नियम बांधले गेलेले आहेत त्याला साजेशी ही अशी बस आहे आणि त्या उद्देशाने ही बस साकारण्यात आलेली आहे केंद्र सरकारच्या नियमानुसार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पूर्णतः सेफ्टी अशी स्कूल बस आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये आतमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या आधी आपण पाहिलं का सहा सहा ते सात सीटर्स बसेस इथे उपलब्ध होत्या, परंतु आता मात्र नऊ सीटर बसेस उपलब्ध झालेले आहेत. या बसमध्ये तुम्ही बघू शकता जर काही झालं तर अलाराम वाजणार आहे. त्याचबरोबर आता दरवाजा उघडा असल्यामुळे व्हीप वाजत व्हीप वाजतोय, म्हणजे कोणताही दरवाजा असला का व्हीप वाजत वाजणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सी सी टी व्ही दिलेले आहेत. या पूर्ण बसमध्ये सी सी टी व्ही लावण्यात आलेले आहेत या पूर्ण बसच्या आतल्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी. बटन म्हणजे जर कोणी बटन दाबलं विद्यार्थ्यांनी तर थेट त्याचा तो जो संदेश आहे तो आर टी ओच्या कंट्रोल रूमवर जाणार आहे आणि ही बस जी आहे ती ट्रॅक केली जाणार आहे आणि ट्रॅक करून त्या मुलाशी संवाद साधताही येऊ शकतो का नक्की काय झालंय. आणि त्या ह्या या संदर्भात पोलिसांना पोलिसां पोलिसांना माहिती दे देण्यात येणार येऊ शकते. त्यामुळे एक फास्ट ट्रॅकिंग या बसचं होऊ शकतं. एक पूर्णतः सेफ्टी बस स्कूल बस आणि आर टी ओने तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता. धीरज सह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.